जय भीम, नमस्कार. मी रतन कुमार. मित्र हो, नुकत्याच आता महानगरपालिकेच्या निवडणुका सुरू झाल्या आहे आणि आपण आता बघत आहोत की सध्या सत्तेसाठी वाटेल ते कोणी कोणत्याही पक्षात जात आहे आणि कोणी कुठे जात आहेत, परंतु सत्ता पाहिजे. आजची राजकीय परिस्थिती म्हणजे तत्वज्ञानाचा पराभव आणि सत्तेचा उन्माद. पक्ष, प्रतीक, विचारधारा, घोषणापत्र, जुने संघर्ष, रक्ताची नाते आणि कट्टर वैर हे सगळं काही बाजूला ठेवून एकच ध्येय उरलेलं आहे, सत्ता काबीज करणे. ज्यांचा जन्म सत्तेविरोधातल्या आंदोलनातून झाला, जे एकमेकांना उघडपणे फॅसिस्ट, सांप्रदायिक, भ्रष्ट असे म्हणत होते, तेच आज हातात हात घालून निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत. मित्र, याला राजकारण म्हणायचं की राजकीय ढोंग? एकीकडे सर्व पक्ष कोणत्या तरी पक्षाशी युती करत आहेत, दुसरीकडे महायुतीत ठिकठिकाणी बिघाडी सुरू आहे, तर तिसरीकडे मात्र महाविकास आघाडी पूर्णपणे तुटलेली आहे. या सगळ्या गोंधळात सर्वसामान्य मतदार पूर्णपणे गोंधळलेला आहे, कारण तो विचारतोय, आम्ही कुणाला मतदान करायचं, विरोध कोणाचा करायचा आणि सत्ता कोणाची आहे? आज विरोधी पक्ष म्हणजे केवळ नावापुरते हे शब्द उरलेले आहेत. प्रत्यक्षात विरोध उरलाच नाही, कारण विरोधासाठी तत्व लागतं, धारणा लागते, प्रश्न विचारण्याची हिंमत लागते. पण आज सगळ्यांना सत्ता हवी आहे, प्रश्न विचारायचे कुणाला काही पडलेलं नाहीये. कट्टर शत्रू एकत्र येत आहेत, ज्यांनी एकमेकावर आरोपांच्या फैरी झाडल्या, तुरुंगात पाठवण्याच्या धमक्या दिल्या गेल्या, जनतेसमोर एकमेकांची अब्रू काढली, तेच आज परिस्थितीजन्य राजकारण या गोंडस नावाखाली युती करत आहे. राष्ट्रवादीतून बाहेर पडलेली राष्ट्रवादी पुन्हा राष्ट्रवादीसोबत युती करत आहे. हे ऐकताना हसावं की रडावं हेच कळत नाही. जर काल तुम्ही चुकीचे होतात तर आज योग्य कसे? आणि आज जर योग्य असाल तर काल जनतेला खोटं का सांगितलं, असे प्रश्न या ठिकाणी उपस्थित राहतात. मनसे सेना युती झाली आहे. कालपर्यंत मराठी माणसांच्या प्रश्नावरून तलवारी उपसणारे आज सत्तेच्या गणितासाठी एकत्र आले आहेत. त्याचवेळी दोन्ही सेना काही ठिकाणी युती करण्याच्या मार्गावर आहेत. मित्र, मग प्रश्न असा पडतो मग प्रश्न असा पडतो की मग वैचारिक मतभेद कुठे गेले, हिंदुत्व कुठे गेलं, मराठी अस्मिता कुठे गेली? उत्तर एकच आहे, सत्ता आली की सगळे मतभेद संपतात.
आज राजकारणात ना लाज उरली आहे ना नैतिकता. युती म्हणजे तडजोड नाही, ती स्वार्थाची मैत्री झाली आहे. मतदार हा फक्त आकडेमोडीतला एक अंक बनला आहे. निवडणुकीपूर्वी गळ्यात हार, निवडणुकीनंतर दुर्लक्ष, हे समीकरण आता उघडपणे स्वीकारलं जात आहे मित्र. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या नागरिकांच्या रोजच्या प्रश्नांशी जोडलेल्या असतात. पाणी, रस्ते, कचरा, आरोग्य, शिक्षण. पण आज या निवडणुका आज या निवडणुका मुंबई सत् सत्ता केंद्राच्या प्रयोगशाळा बनल्या आहेत मित्र. स्थानिक नेतृत्व संपलं जात आहे आणि वरून युती लादल्या जात आहे. या सगळ्यात सर्वात मोठा धोका आहे तो म्हणजे लोकशाहीला. कारण जेव्हा सगळे सत्ताधारी होण्याच्या तयारीत असतात, जेव्हा सगळे सत्ते सत्तेत येण्याच्या तयारीत असतात, हा आवाज ऐकायचा कुणी? प्रश्न विचारायचे कुणाला? चुका दाखवायच्या कुणी? विरोधी पक्ष नसलेली लोकशाही म्हणजे हुकुमशाहीकडे जाणारा रस्ता आहे. आज तो हळूहळू हळूहळू पुढे ठामपणे तयार होत आहे. राजकारणाचा ताळमेळ लागेनासा झालाय, कारण तो विचारावर नाहीये, व्यवहारावर चालतोय. जनतेने हे ओळखलं नाही तर उद्या मतदानाचा अधिकार फक्त उरेल, पण पर्याय उरणार नाही मित्र. आणि म्हणूनच आज गरज आहे ती एका प्रश्नाची, तुमची युती सत्तेसाठी आहे की समाजासाठी? जोपर्यंत हा प्रश्न मतपेटीतून मतदार विचारणार नाही तोपर्यंत सत्ता बदलतील, पण व्यवस्था बदलणार नाही मित्र. लक्षात ठेवा. जय भीम, नमस्कार.